सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे काम करायला जाणे वेठी जाणे वेठी म्हणजे बिगारी पैसे न देता काम करून घेणे फक्त एका वेळेचे पैसे दिले असता असे लोक दिवसभर राबतात असे मोलकरी एका मंदिरात झोपलेले होते त्याच मंदिरात स्वामी पण पाण्याची मोरी जिथे होती तिथे त्या मोरीजवळ पहुडले होते सकाळी सगळे उठले व कामाला निघाले परंतु स्वामी तिथेच पहुडलेले एक जणाने पाहिले तो म्हणतो अरे इथं एक जण लपलेला आहे म्हणून स्वामींना सर्व मुलकऱ्यांना आपापल्या पांढेसी म्हणजे शेतातील पिकाची ओळख प्रत्येकाला वाटून देण्यात आली वाळलेला हरभरा काढायचा होता सर्वजण काम करू लागले सगळ्यांच्या पाथा चालू लागल्या परंतु स्वामींची पाथ चालत नव्हती स्वामींनी कोरड हरभरा पुढे ठेवून शांत बसलेले होते हे पाहून एक जण मुदला पासी म्हणजे मुख्य प्रमुखाला सांगण्यासाठी गेला पुढे सांगू लागला की सगळ्यांच्या पाथा चालतात एकाच मोलकऱ्याची एक पाथ चालत नाही असे ऐकताच मुदल ठाकूर शेतामध्ये आला व स्वामींना पाहिले व स्वामींपासी आला व स्वामींना पाहताच मग म्हणतो अरे अरे पापी हे कोणी केले स्वामींना कस काय कामाला लावलं घोड्यावरून खाली उडी मारली स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागला व विनंती करून एका वृक्षाखाली घेऊन गेला स्वामींचे शेचरण प्रक्षारण केले शेतातले खाजे म्हणजे हरभरे वाळूक कोंबिया इत्यादी खाद्यपदार्थ आणले स्वामींना समर्पित केले स्वामींनी ते स्वीकार केले तिथे स्वामींना आरोगणा दिली स्वामींनी त्यांच्या आरोगणेचा स्वीकार करून मग पुढे विजय केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे मुदलाच्या भजनाचा स्वीकार करण्यासाठी स्वामींनी हा योग घडून आणला सर्वांमध्ये फक्त एकाच मुदल ठाकुराने स्वामींना ओळखले देवाला ओळखण्याचे ज्ञान खरे ठाकुराजवळच होते अशीच त्याची भजनाची क्रिया क्रिये प्रतिकारण होईल व एक दिवस संपूर्ण भजन घडेल यात मुळीच शंका नाही म्हणून आधी संत ओळखावा म्हणजेच देव ओळखता येईल दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नकाचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे पैठी याचा अर्थ काय दोन दुसरा प्रश्न आहे मुदल ठाकूर तेथील लोकांना काय म्हणाला तिसरा प्रश्न आहे स्वामी कुठे पहुडले होते चार चौथा प्रश्न आहे या लिळेत स्वामींना कोणी ओळखले सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम